तर दरवर्षीपेक्षा यावर्षी कुठली तरी डक माशी काहीतरी आहे असं शेतकऱ्यांच्या कडून ऐकायला आलं, तर ते नक्की काय आहे, नक्की याच्यामुळे काय नुकसान होतंय का शेतकऱ्याचं?
बरोबर आहे तुम्ही म्हणताय सर. ॲक्च्युली काय झाले, दरवर्षी वेगवेगळा काहीतरी अनुभव पाहावयास मिळतो. मागील वर्षी मिलीबग भरपूर होतं, यंदा जरा मिलीबग कुठेतरी कमी आहे. पण यावर्षी डंग माशी जे आगा प्लॉट होते ऑक्टोबर छटणीचे जे सप्टेंबरचे जे प्लॉट होते त्यामध्ये डंग माशी पाहावयास मिळाली यंदा. आणि खोडाळी थोडीशी कुठेतरी जरा यावर्षी जास्त जाणवते आहे.
आता जे डंक माशी म्हणताय ते याच्या आधी कधी आली होती काय?
नाही, एक दोन ह्या वर्षी जरा भरपूर प्रमाणात जाणवत्या, मागील वर्षी काही एवढी जाणवली नव्हती.
ते आता आपल्या डंक माशीचा आपल्या बागेवरती काय परिणाम झाल्यानंतर दरामध्ये काय फरक पडतोय का किंवा त्याचा काय परिणाम होतोय काय?
हो, व्यापारी ज्या टायमाला प्लॉटमध्ये येतो ना, ते डंग माशीनं तिथं नासला जातो मनी आणि त्याचा सुवास आहे तो दूरपर्यंत जातो आणि माल शेवटपर्यंत जाण्याला प्रॉब्लेम होतो.
थोडासा वेगळा येतो. ठीक आहे. इथं कुठं आपल्याला यामध्ये पाहायला मिळेल का आत्ता कुठं?
आहे की आहे आहे
तर आपण बघूया की नक्की याच्यामध्ये या बाजूला कुठे आहे का?
आहे की आहे, तुम्हाला जाऊ शकतो मी.
तर तर आता आपण शेतकरी मित्रांनो नक्की ही जी डंक माशी जे म्हणतायत त्याचा नक्की कशा प्रकारे आहे आणि त्याचा काय परिणाम होतोय ते देखील पाहायचं आहे.
एक मिनिट, तुम्ही बघू शकता डगमाशी, असा प्रॉब्लेम डगमाशीचा होऊ शकतो हा. आणि चांगल्या घडातच डगमाशी हो निर्माण होत्या. जे गच घड आहे ना त्यामध्ये जास्त प्रमाणात त्याचं नुकसान आहे.
जिथे जास्त घडांची या ठिकाणी गचपण झालेलं आहे अशा ठिकाणी जास्तीत जास्त डंगमाशी परिणाम होते.
हां. हम्म, हम्म.